फुगा म्हणजे लहान मुलांचा आवडता. मुलांसोबत कुठे फिरायला गेलात किंवा जत्रेत गेलात तर मुलं आवर्जून फुग्यासाठी हट्ट करतात. मुलांचा हट्ट पुरवायचा म्हणून पालकही आपल्या मुलांना फुगे देतात. पण हाच फुगा जीवघेणा ठरू शकतो हे तुम्हाला माहिती आहे का? एका फुग्याने लहान मुलीचा जीव घेतला. मुलीच्या आजोबांनी तिला प्रेमाने फुगा आणून दिला. हाच फुगा तिच्या मृत्यूचं कारण ठरलं. यामागचं कारण डॉक्टरांनी सांगितलं ते धक्कादायक आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमधील ही धक्कादायक घटना. फतवान गावातील इम्रान अहमदची पत्नी नाज ही तिची 3 वर्षांची मुलगी सायरासोबत माहेरी गेली होती. नाजचे वडील म्हणजे सायराच्या आजोबांनी सायराला खेळण्यासाठी फुगा आणला. फुग्याच्या रूपात आपण आपल्या नातीच्या हातात मृत्यूच देत आहे याची कल्पनाही त्या आजोबांना नव्हती. घरातील सगळे लोक कामात व्यस्त होते. सायरा आजोबांनी आणलेल्या फुग्यासोबत खेळत होती. खेळता खेळता अचानक फुगा फुटला. फुगा फुटल्याचा मोठा आवाज झाला. आवाज ऐकून घरातील सदस्य तिथे आले तर सायरा जमिनीवर खाली पडली होती. फुगा फुटताच ती खाली पडली आणि नंतर तिच्या तोंडातून फेस येऊ लागला. तिला डॉक्टरांकडे नेण्यात आलं, पण तोपर्यंत तिचं निधन झालं होतं. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. आता फुग्यामुळे कोणाचा मृत्यू कसा काय होईल असा प्रश्न तुम्हालाही पडला असेल. डॉक्टरांनी सायराच्या मृत्यूचं नेमकं कारण काय ते सांगितलं. सायरा तोंडाने फुगा फोडण्याचा प्रयत्न करत होती. जेव्हा फुगा फुटला तेव्हा त्याचा एक तुकडा सायराच्या श्वासनलिकेत अडकला. यामुळे तिचा मृत्यू झाला. या प्रकरणानंतर मोतीलाल नेहरू मेडिकल कॉलेजच्या ENT विभागाचे प्रमुख डॉक्टर सचिन म्हणाले की अशी अनेक प्रकरणं समोर येतात. आपल्या मुलांसाठी फुगे किती धोकादायक असू शकतात याची लोकांना जाणीव नसते. डिसेंबर 2023मध्येही फुग्यामुळे असाच एक मुलाचा मृत्यू झाला होता. अमरोही इथल्या गजरोला परिसरातील ही घटना. 10 वर्षांचा मुलगा फुगा फुगत होता. फुगा अचानक फुटला, त्याच्या तोंडात गेला. बरी फुगा घशात अडकल्याने त्याला श्वास घेण्यास त्रास होऊ लागला. त्याला वेदना होऊ लागला. काही वेळातच तो बेशुद्ध होऊन जमिनीवर पडला. कुटुंबियांनी तातडीने डॉक्टरकडे नेलं, पण तोपर्यंत त्याचं निधन झालं होतं.